काय गरम होऊन राहिलं मामा उन्हाळ्यात आणि इलेक्शन वेळी नागपूरमध्ये हमखास ऐकू येणारे हे वाक्य. बरं, वाक्य कुठं ऐकायला येईल याच्या जागाही ठरलेल्या आहेत. पानाच्या ठेल्यावर, किरायाच्या रिक्षात किंवा तर्री पोहे खाताना दोन मित्रांच्या गप्पात. राज्याची उपराजधानी असलेल्या नागपूरमध्ये तशा विधानसभेच्या बारा जागा, पण नागपूर शहरात आहेत सहा जागा. सहाही जागा हाय व्होल्टेज. Devendra Fadnavis, नितीन गडकरी, Nitin Raut, Vikas Thakre अशा बड्या नेत्यांची प्रतिष्ठा आणि ताकद या सहा जागांवर पणाला लागलेली. कुठं भावी मुख्यमंत्री निवडून द्यायचा उत्साह तर कुठं कमबॅक करण्याची ऊर्जा. सहा जागांवर नेमकं काय चित्र आहे, कुठं घासून आहे, कुठं कौल मिळतोय त्याची स्टोरी सांगून राहिलो. नागपूरची लोक निवांत असतात म्हणतात, तुम्ही निवांत ऐका. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता या सहा जागांपैकी सहा जागा भाजप लढवतंय, ज्यातल्या पाच जागांवर त्यांचा सामना काँग्रेसशी आहे तर एका जागेवर शरद पवार गटाशी. स्टँडिंग आमदार बघायचे तर चार भाजप, दोन काँग्रेस असा स्कोर. तीन जागा अगदी काठावर सुटलेल्या तर बाकीच्या तीन चांगल्या फरकानं. इथं नेत्यांचे बालेकिल्ले आहेत ज्यांना हादरा देणं अवघड आहे, पण यंदा धडक होणार निदान काही ठिकाणी तरी. सुरुवात करूयात नागपूर पूर्वपासून. इथला सामना आहे भाजपचे कृष्णा खोपडे विरुद्ध शरद पवार गटाचे दुणेश्वर पेठे. इथं जातीय समीकरणं, पक्षाची ताकद, संघाचं होल्ड आणि भाजपचं पक्क असलेलं मतदारांचं पॉकेट यामुळं कृष्णा खोपडे यांचं वातावरण असल्याची चर्चा आहे. शरद पवार गटाच्या दुणेश्वर पेठे यांना उमेदवारी मिळाल्यानंतर काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते नाराज असल्याची चर्चा झाली होती, कारण इथं काँग्रेसचा उमेदवार असता तर फाईट निर्माण झाली असती अशी चर्चा होती. पण ही नाराजी मोडून काढायला शरद पवारांनी मध्यस्थी केल्याच्या बातम्या आल्या, पण काँग्रेसचे बंडखोर पुरुषोत्तम हजारे रिंगणात कायम थांबले. सगळ्या राड्यात इथं खोपडे जोरात असल्याचं चित्र दिसतंय. आता येतो काँग्रेस विरुद्ध भाजप सामना. पहिली जागा नागपूर पश्चिमची. भाजपच्या सुधाकर कोहळे यांच्या विरोधात होणाऱ्या सामन्यात काँग्रेसच्या विकास ठाकरेंकडे वारं एकतर्फी असल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणूक लढवल्यामुळं आणि त्यातही नितीन गडकरी यांचं लीड कमी केल्यामुळं त्यांचा आत्मविश्वास वाढलाय. लोकांशी असलेला कनेक्ट आणि काँग्रेसवर असणारी मजबूत पकड विकास ठाकरेंच्या पथ्यावर पडू शकते. त्यात त्यांचे विरोधकांशी चांगले संबंध असल्याची चर्चा आहे. भाजपनं इथं फार आक्रमक प्रचार न केल्याचं सांगण्यात येतं. याचा फायदा सुद्धा विकास ठाकरे यांना होऊ शकतो. सुधाकर कोहळे हे कुणबी मतांचं विभाजन करू शकतात, पण कुणबी, दलित आणि मुस्लिम मतांवर होल्ड असल्यानं विकास ठाकरे एकतर्फी असल्याचं चित्र इथं आहे. त्यानंतरची जागा नागपूर उत्तर. इथला सामना काँग्रेसचे Nitin Raut विरुद्ध भाजपचे मिलिंद माने असा आहे. माने यांनी दोन हजार चौदा मध्ये Nitin Raut यांचा पराभव केला होता, पण त्यानंतर मागच्या पाच वर्षात ते मतदारसंघात फारसे सक्रिय नसल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं त्यांना म्हणावी अशी फाईट निर्माण करता आलेली नाही. या मतदारसंघातल्या बौद्ध समाजाच्या मतांवर राऊत यांचा चांगला होल्ड आहे. सोबतच या मतांना कुणबी आणि मुस्लिम मतांची जोड सुद्धा Nitin Raut यांना देता येऊ शकते. राऊत यांनी लोकसभेला लावलेला जोर विधानसभेलाही कंटिन्यू केल्यानं इथलं मैदान एकतर्फी निघण्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. नागपूर दक्षिणमध्ये मात्र घासून फाईट पाहायला मिळू शकते. काँग्रेसचे गिरीश पांडव विरुद्ध भाजपचे मोहन मते हा इथला सामना. भाजपच्या मोहन मतेंबद्दल असणारी अँटी इन्कम्बन्सी काँग्रेसच्या पथ्यावर पडू शकते. गत टर्मला गिरीश पांडव यांचा फक्त चार हजार मतांनी पराभव झाला होता. त्यामुळं कमबॅकसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणावर जोर लावलाय. ग्राउंड लेवलला जाऊन लोकांना थेट भेटून त्यांनी कनेक्ट वाढवलाय. काँग्रेसनं बूथ लेवलला चांगलं काम करून जागा फाईटमध्ये आणली आहे, पण भाजपची सगळी यंत्रणाही ताकदीनं मोहन मतेंच्या प्रचारात उतरली आहे. केंद्रीय यंत्रणा आणि संघाचं पाठबळ मते यांचा जोर वाढवू शकतं. दोन्ही उमेदवारांकडून प्रचार तगडा आहे, त्यामुळेच फाईट नेक टू नेक आहे. नागपूर दक्षिण पश्चिममध्ये सुरुवातीला देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात वातावरण असल्याचं बोललं गेलं, पण राज्याचं उपमुख्यमंत्री पद, विकास कामं आणि संघाचा फोर्स यांच्या बळावर फडणवीस एकतर्फी निघू शकतात. फडणवीस यांच्या विरोधात नागपूर दक्षिण पश्चिममधून काँग्रेसचे प्रफुल्ल गुडदे हे उमेदवार आहेत. गुडदे कुणबी समाजातून येत असल्यामुळं कुणबी मतं त्यांना मिळू शकतात. याशिवाय दलित आणि मुस्लिम मतांचं विभाजन होऊन ही मतं काँग्रेसकडे वळू शकतात. पण गुडदे यांचा फोर्स विजय इतका मोठा नसल्याचं सांगितलं जातं. फडणवीस राज्यभर प्रचारासाठी फिरत असले तरी इथं त्यांची प्रचार यंत्रणा प्रचंड ताकदीने ऍक्टिव्ह आहे, त्यामुळं जागा रेसमध्ये नाही असं चित्र. आता नागपूर शहरातली सहावी आणि सगळ्यात जास्त चुरशीची जागा नागपूर मध्य विधानसभा. काँग्रेसने इथून बंटी शेळकेंना उमेदवारी दिली आहे, तर भाजपनं आमदार विकास कुंभार यांचं तिकीट कापून प्रवीण दटकेंना तिकीट दिलंय. यात सगळ्यात जास्त झंझावाती प्रचार केला आहे तो काँग्रेसच्या बंटी शेळकेंनी. लोकांच्या प्रत्यक्ष भेटी घेणं, ग्राउंडवर कार्यकर्ता लेवलला काम करणं, भाजपच्या कार्यालयात जाऊन आशीर्वाद घेणं, त्यात प्रियंका गांधींचा रोड शो घेणं, या सगळ्यामुळे शेळकेंनी चर्चेत राहणं जमवलंय. पण प्रवीण दटके यांच्या मागं संघाची ताकद आहे, त्यामुळं फाईट जोरात. त्यात भाजपा आणि काँग्रेसनं हलबा समाजाचा उमेदवार न दिल्यानं हलबा समाजानं इथं रमेश पुणेकर यांना मैदानात उतरवलंय. त्यांच्यामुळं हलबा समाजाच्या मतांमध्ये फूट पडू शकते. पण दलित आणि मुस्लिम मतदानावर bunty shelke यांचा होल्ड असल्याची चर्चा. थोडक्यात लढत तिरंगी आहे आणि नेक टू नेक सुद्धा. तर या होत्या नागपूर शहरामधल्या सहा जागा. पैज लावणं नागपूर दक्षिण आणि नागपूर मध्यसाठी अवघड आहे, पण बाकी ठिकाणी डाव फारसा हलणारा नाही. पैज लावता येणाऱ्या दोन जागा भाजपच्या बाजूनं कौल दाखवतात आणि दोन काँग्रेसच्या बाजूनं. म्हणूनच म्हणलं अबे यंदा घासून हो राहिलं ना. तुम्हाला काय वाटतं नागपूरच्या सहा जागांवरचं चित्र काय असेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.